नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय क्रिस्पी, अतिशय टेस्टी असा मखाना चिवडा. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मखाना चिवडा बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी मखाना घेतला आहे. सर्वप्रथम त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून 3 ते 4 मिनिटासाठी मखाना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर मखाना अतिशय क्रिस्पी तयार झाला असेल तर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे. त्याच कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटासाठी शेंगदाणे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी दाह्या घेतल्या आहे, त्यासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे व 10 ते 12 उभे चिरलेले बदाम घेतले आहे. त्याचबरोबर 10 ते 12 उभे चिरलेले काजू घ्यायचे आहे, ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी अर्धा छोटा चमचा मोहरी घेतले आहे व काही कढीपत्त्याची पानं घेतली आहे. कढीपत्त्याची पानं व मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धी छोटी वाटी मनुके घेतले आहे व ते सुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद व 1 चमचा लाल तिखट घ्यायची आहे व या फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर भाजलेले मखाणे यामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवरच असावा. सर्वात शेवटी अर्धा छोटा चमचा मीठ व 1 चमचा साखर घेतली आहे, ती या चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच कमी वेळामध्ये ही रेसिपी आपण तयार केली आहे. खूपच टेस्टी आणि झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.